स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यकाळामध्ये सर्वसामान्य शिवसैनिकाला मान सन्मान मिळत होता, त्याला पदं दिली जात होती. परंतु उद्धव ठाकरेंच्या कार्यकाळामध्ये एका पदाच्या बदल्यात दोन दोन मर्सिडीज मागितल्या जात होत्या. देशाची या राजधानी दिल्लीमध्ये भरलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या तळावरून फितुरांनी डागलेलं बदनामीचं एक मिसाईल मातोश्रीवर पडण्याऐवजी ते ठाण्यावरच कोसळलं की काय? आणि जे काही निवडणूक आयोगानं पक्ष आणि चिन्ह जे एकनाथ शिंदेंना दिलं आहे ते कसं दिलं गेलं आहे, आणि आताही एकनाथ शिंदेंना आणि त्यांच्याबरोबर गेलेल्या त्यांच्या सहकार्यांना अगदी टोकाची खालची टीका उद्धव ठाकरे यांच्यावर करावी लागते आहे त्यांना, याचा नेमका अर्थ काय आहे? आणि जर यदा कदाचित निवडणूक आयोगानं दिलेल्या निकालाच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला आणि शिवसेना पक्ष व धनुष्यबाण यदा कदाचित उद्धव ठाकरेंच्या हाती जर दिल्या गेलं आणि जर खरोखर निकाल नाही, न्याय जर मिळाला तर मग मात्र या शिंदे सेनेचं काय होईल याविषयी आपण सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर वाघांनो पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रो, की एकनाथ शिंदे यांनी टीका करणं सर्वात गैर आहे. त्यांच्याबरोबर गेलेल्या छोट्या छोट्या लोकांनी जर उद्धव ठाकरेंवर टीका केली तर ती एक वेळेस समजली जाऊ शकते, समजून घेतल्या जाऊ शकते. कारण एकनाथ शिंदेच्या सेनेमध्ये स्वतःचं अस्तित्व टिकवण्याकरता, काही पदरात पाडून घेण्याकरता, म्हणजे आमदारकी असेल, काही आणखीन पदं असतील, महामंडळ असतील, असं एखादं पद पदरात पाडून घेण्याकरता जर उद्धव ठाकरेंवर एखाद्या छोट्या कार्यकर्त्यांनी जर टीका केली तर ती गैर नाही होणार. परंतु त्याला एकनाथ शिंदेंनी समर्थन देणं किंवा एकनाथ शिंदेंनी त्यावर भाष्य करणं हे सर्वात एकनाथ शिंदेसाठी अजिबात चांगलं नाही आणि त्यांच्या भविष्यासाठीही चांगलं नाही. कारण जे निवडणूक आयोगानं पक्ष आणि चिन्ह कशा पद्धतीनं दिलेलं आहे हे सर्व देशाला ज्ञात आहे, सर्व देशाला माहिती आहे. कारण हा निवडणूक आयोग पक्ष विधिमंडळ का ते पक्ष जी संघटना आहे, संघटना मोठी असते की विधिमंडळातला पक्ष मोठा असतो, सर्वात मोठी शक्ती किंवा अधिकार कोणाचे असतात यावरच दुमत असलेलं आणि त्यानं विधिमंडळाचा पक्ष हा सर्वश्रेष्ठ ठरवल्यामुळे कदाचित पक्षाचं म्हणतायत लोक, म्हणतायत की हो भाजपच्या बळामुळे, भाजपाच्या आता सध्या निवडणूक आयोग हा भाजपाचा अंकित म्हणून काम करतो असे सर्रास आरोप निवडणूक आयोगामध्ये आयोगावर केले जातात. आणि त्यातूनच हे प जर चिन्ह आणि जर पक्ष दिला गेला असेल आणि पुन्हा वरती जर उद्धव ठाकरेंवर टीका होत असेल तर ती एकनाथ शिंदेसाठीची धोक्याची घंटा आहे. कारण एकनाथ शिंदेंनी जर टीका केली, दोन दोन मर्सिडीज घेतल्या जात होत्या असं जर एकनाथ शिंदे जर म्हणत असतील तर मग मात्र की बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यकाळामध्ये जे ऑटोरिक्षा चालवत होते ते आज विमानानं शेती करायला जातात. जे आज म्हणजे त्या काळामध्ये जे एक सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून होते ते आज चाळीस चाळीस आमदार एका वेळेस फोडू शकतात आणि ते आमदार फोडण्यासाठी कशाचं बळ लागतं हे सांगण्याची कुणालाही गरज नाही आहे. आणि जर एवढं बळ, एवढं सामर्थ्य अंगी आलं कुठून, तर ते मातोश्रीच्या आशीर्वादानंच आलेलं आहे. हे एकनाथ शिंदेंना कसं विसरता येईल? म्हणून मातोश्रीला बदनाम करण्याच्या नादामध्ये किंवा उद्धव ठाकरेंवर आरोप करण्याच्या नादात आपण काय आहोत, ते मिसाईल जे बदनामीचे मिसाईल आहेत ते आपल्यावरच येऊन कोसळणार काय? म्हणजे की जर सर्वसामान्य शिवसैनिक एक विमानानं शेती करायला जात असेल तर बाळासाहेब ठाकरेंना याचा आनंदच आहे, वाटत असेल त्यांना. आणि उद्धव ठाकरेंनीही कधी एकनाथ शिंदेंनी अशा पद्धतीने काही खालच्या पातळीवर जाऊन खंडणी गोळा केली, पदाच्या बदल्यात एकनाथ शिंदेंनी असं मागितलं, असं उद्धव ठाकरे तरी त्यांच्या तोंडून आलेलं नाहीये. पण एकनाथ शिंदेंच्या तोंडामधून जर येत असेल की नीलमताईंचा नेम हुकलेला नाही, जरी ते तळ ते व्यासपीठ चुकलं असेल परंतु ते जे बोलल्या त्यामध्ये तथ्य आहे असं म्हणायचं असेल तर शिंदे साहेब तुमचं संपूर्ण आयुष्य त्या शिवसेनेमध्ये गेलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे तरी कोणाकडे गेले नसतील तर हे काम नेमकं आज तुमच्याबरोबर आहेत, तुम्ही असाल, तुमच्याबरोबर असतील, त्यांनीच केलं आहे काय असा प्रश्न पडू शकतो. असा आम्ही खात्रीलायक नाही म्हणू शकत, पण असा प्रश्नही विचारला जाऊ शकतो. म्हणजे जे मिसाईल, जे फितुरांकडनं जे मिसाईल मातोश्रीवर पडण्यासाठी म्हणजे डागले जातात ते स्वतःवर येऊन पडू शकतात, याचं भान नक्कीच टीका करताना शिंदे सेनेनं नक्की ठेवायला हवं. बरं, उद्धव ठाकरेंवर एवढी टोकाची टीका का होते आहे? तर त्याचं कारण एक आहे की आजही उद्धव ठाकरे यांचं अस्तित्व संपलेलं नाही.
सेना गेली आहे, पक्ष गेलाय, चिन्ह गेलंय, पण मातोश्रीचं वलय, उद्धव ठाकरेंचं वलय आणखी तेवढ्याच ताकदीचं आहे. हे या टीकेमागचं खरं कारण आहे. या टीकेचा खरा अर्थ हा आहे. कारण एकनाथ शिंदेकडे कल्पना करा, एकनाथ शिंदेकडे शिवसेना पक्ष नाही आहे, धनुष्यबाण नाही आहे, त्यांचं अस्तित्व या महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर टिकू शकतं, टिकून राहील असं किती जणांना वाटतं? उद्धव ठाकरे यांचं चिन्ह गेलंय, पक्ष गेलाय, रोज नवीन धक्का दिला जातोय, सगळी मंडळी पक्ष सोडून जात आहेत, तरी टोकाची टीका उद्धव ठाकरेंवरच करावी लागते आहे. कारण सर्वसामान्य शिवसैनिक, सर्वसामान्य लोक आज उद्धव ठाकरे आणि ठाकरे सेनेबरोबर आहेत, याच्यासाठी ही टीका केली जाते. पण यदा कदाचित आता न्यायालयामध्ये हा खटला चालू आहे की पक्ष कोणाचा आणि चिन्ह कोणाचं, आणि न्यायालयाला खरं वाटलं निकाल देण्याऐवजी न्यायालयानं यदा कदाचित जर न्याय दिला आणि तो न्याय यदा कदाचित या एकनाथ शिंदे सेनेच्या विरोधात जर गेला तर या शिंदे सेनेचं काय होईल? तो पक्ष टिकेल का? या पक्षाला भाजपामध्ये विलीन होण्याशिवाय पर्याय राहणार नाही. मग जी काही मंडळी हिंदुत्ववादी म्हणून किंवा स्वतःला शिवसैनिक म्हणतात त्यांना परत मातोश्रीकडे यावं लागेल, आणि ज्यांना खरंच आता मातोश्री घेणार नाही, आपल्याला जवळ करणार नाही, असा सगळा वर्ग भाजपामध्ये विलीन होईल का? म्हणजे एकनाथ शिंदेंची सेना दोन हजार एकोणतीस पर्यंत जर चिन्ह आणि पक्ष त्यांच्या हातून गेला तर दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकांच्या पटलावर तो पक्ष राजकीय पातळीवर त्याचं अस्तित्व टिकून ठेवू शकतो का? याविषयी आपलं काय मत आहे जरूर कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.